हिस्ट्रीमध्ये पाहिलं आहे की ज्या ठिकाणी रस्ता किंवा मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट जास्ती आले त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट असतात. Palghar मुंबई आणि गुजरातला जोडणारा आपला जो जिल्हा आहे आणि मॅक्सिमम डेव्हलपमेंटच्या गोष्टी इथनंच पास होतात आणि ऑल मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट आपल्याकडे आज रोजी Palghar मध्ये उपलब्ध होत आहेत आणि होणार आहेत. पासनं 5 वर्षांनी, 10 वर्षांनी जेव्हा या मोठ्या प्रमाणात इथे इंडस्ट्री, वेअरहाऊसिंग किंवा फूड प्रोसेसिंग जे अपेक्षा आहे as per district strategic plan ते निर्माण होईल, तेव्हा आपले मुलं तयार असतील, ते स्किल्ड मॅनपॉवर म्हणून तिकडे उपलब्ध असतील आणि त्यांना याच ठिकाणी चांगल्या जॉब्स भेटतील आणि त्यांचा जो जीवनमान आहे म्हणजे त्याच्यामध्ये एक चांगली सुधारणा या डेव्हलपमेंटच्या निमित्ताने होईल, जेणेकरून ही डेव्हलपमेंट जी आहे ते सुसंगत राहील आणि सडन डेव्हलपमेंट किंवा रिॲक्टिव्ह डेव्हलपमेंट ऐवजी इथे प्लॅन्ड डेव्हलपमेंट होईल आणि आपला जो Palghar जिल्हा आहे त्याची एक वेगळी ओळख आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये निर्माण होईल.
Palghar च्या निमित्तानं चौथी मुंबईचा विकास हा सध्या चर्चेतला विषय आहे. अशा वेळी वाढवण बंदर प्रकल्प, बुलेट ट्रेन प्रकल्प यासारखे प्रकल्प Palghar मध्ये येत आहेत. त्यामुळे Palghar आता आंतरराष्ट्रीय नकाशावर येण्यासाठी सज्ज होत आहे. अशा वेळी Palghar मध्ये नेमकी कोणकोणती विकास कामं सुरू आहेत, Palghar वासियांसमोर नेमक्या विकासाच्या कोणकोणत्या संधी आहेत, याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत Palghar च्या जिल्हाधिकारी डॉक्टर Induranijakhad आहेत. नमस्कार मॅडम, मुंबई तरुण भारतमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मॅडम, 100 दिवसाचा कृती आराखडा जो होता त्याची खूप चर्चा होती. आपल्या विभागात नेमकी कोणकोणती कामं या 100 दिवसांमध्ये हाती घेण्यात आली होती?
आपल्या Palghar जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली 100 दिवसाचा जो आपला कार्यकाळ होता त्यामध्ये आपण कार्यालयीन सुधारणा या गोष्टीवर भर दिला होता. प्रामुख्याने आपला जो अधीनस्थ कार्यालय आहे तिकडचा रेकॉर्ड तपासून त्याला जे सेग्रिगेशन आहे ते व्यवस्थितरित्या आणि नीटपणे करून घेण्यासाठी आपण प्रयत्न केला आणि सर्व ठिकाणी आज रोजी आपले जे रेकॉर्ड रूम आहे ते अद्ययावत झालेले आहे हे सांगताना मला आनंद होतो. दुसरा आहे आपले इस्टॅब्लिशमेंटचं भरपूर बाबी जे आहे ते काही दिवसांपासनं दुर्लक्षित झाले असले तर त्यांना आपण या कालावधीमध्ये पूर्णपणे नियोजित करून घेतलेलं आहे. जसं आपल्या सेवाज्येष्ठ यादी असतात ते सगळे आपण अपडेट केलेले आहेत, जेणेकरून पुढील लोकांना जे लाभ द्यायचे असतात आपल्या कर्मचाऱ्यांना, जो एक मोटिवेशनचा फॅक्टर असतो तर ते आपण एक करून घेतले. काही आपल्याकडे जडवस्तू, वाहन वगैरे असे निर्लेखनासाठी पात्र होते, पण काही काळापासून त्याचं निर्लेखन झालेलं नाही असे विषय होते सगळे ऑफिसेसमध्ये. या निमित्ताने सर्व ऑफिसेसमधल्या या ज्या गोष्टी आहे याच्यावर सुसूत्रता आणली गेलेली आहे.
त्यासोबत आपण पर्टिक्युलरली दोन इनोव्हेटिव्ह गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये जे हाती घेतल्या होत्या की आपल्याकडनं जे प्रमाणपत्र दिले जातात, तर नक्कलची प्रत जी आहे आपण ते 3 दिवसांमध्ये देण्याचा आपल्याकडनं स्वतःवर एक बंधन टाकून मॅक्सिमम जे रेकॉर्ड आहे ते आपण 3 दिवसात देण्याचा प्रयत्न करतोय. यासोबतच आपला जो नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट आहे त्याला जवळपास एक 21 एक दिवस लागत होते.
अर्थात.
आज रोजी आपण त्याला 9 दिवसाच्या आतमध्येच मॅक्सिमम ठिकाणी देण्याचं एक नियोजन केलं आहे. त्याचा एक मोठा फायदा यावर्षी जे मुलांनी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं होता त्यांना होणार आहे.
कॉलेजला ॲडमिशन.
आणि ओव्हरऑल या 100 डेजमध्ये कार्यालयीन सुधारणा, आपल्या वेबसाईट अपडेशन, स्वच्छता या जे सर्व महत्त्वाच्या 7-8 बाबी होत्या त्याच्यावर खूप भर दिला गेला. आणि एक विशेष म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट याच्यामधला जो सुसंवाद आहे हा पण एक महत्त्वाचा विषय होता. आपल्या Palghar जिल्ह्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे भरपूर प्रोजेक्ट्स एकतर इथे होत आहेत किंवा इथनं पास होत आहेत, तर त्या ठिकाणी भरपूर काही कोऑर्डिनेशनचे जे विषय आहेत ते आपण मार्गी लावण्याच्या अनुषंगाने काही विशेष नोडल अधिकारी आणि विशेष सेल टाईपचा एक स्थापन केला आहे आणि काही इन the pipeline आहे, जेणेकरून पुढे पण आपल्याला हे विषय जो आहे तो नीटपणे हाताळता येतो.
पास होत.
तर या अनुषंगाने आपण 100 दिवस कृती आराखड्याच्या अनुषंगाने एक चांगलं काम जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे.
मॅडम, तुम्ही उल्लेख केला की सेंट्रल गव्हर्नमेंटचे बरेचसे प्रोजेक्ट इथे सुरू आहेत किंवा ते इथून पास होत आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात चर्चेत असणारा विषय आहे तो म्हणजे वाढवण बंदराचा प्रकल्प आणि बुलेट ट्रेन प्रकल्प. तर या प्रकल्पांमुळे जे काही या जिल्ह्यामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत, त्या नेमक्या कशा सुविधा असतील, यातून पालघरवासियांना नेमक्या रोजगाराच्या कोणकोणत्या संधी निर्माण होतील, पालघरचा विकास नेमका कसा होईल?
आपण हिस्ट्रीमध्ये पाहिलं आहे की ज्या ठिकाणी रस्ता किंवा मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट जास्ती आले त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट असतात. बाय रोड आहे तर रोडमध्ये आपल्याकडनं आता वडोदरा एक्सप्रेसवेचं पण काम चालू आहे. त्यानंतर रेल कनेक्टिव्हिटी झाली तर हायस्पीड रेलचं काम सुरू आहे. त्यासोबतच MUTP 3 आणि 3अ हे प्रकल्पाचे काम सुरू आहे, ज्यामध्ये रेल्वेच्या चौपादीकरण, गुड्स यार्डचं बिल्डिंग वगैरेचं काम आहे. त्यासोबतच वाधवन जो आपला पोर्ट डेव्हलपमेंटचं काम आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचे सामंजस्याने सुरू आहे, जेणेकरून I think it is going to be the biggest port in India in long run. आणि इवन जो
टॉप 10 मध्ये असेल ते आंतरराष्ट्रीय.
टॉप 10 मध्ये ऑल ओव्हर The world पोर्टमध्ये असेल, तशी पण त्याची ओळख आहे.
right.
त्यासोबतच आपल्याकडे इव्हन एअरपोर्टची सुद्धा वाधवनच्या अनुषंगाने एक अनाउन्समेंट झाली आहे, ज्याची फिजिबिलिटी सुरू आहे.
अर्थात.
तर आपण पाहिलं तर Palghar मुंबई आणि गुजरातला जोडणारा आपला जो जिल्हा आहे आणि मॅक्सिमम डेव्हलपमेंटच्या गोष्टी इथनंच पास होतात आणि ऑल मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट आपल्याकडे आज रोजी Palghar मध्ये उपलब्ध होत आहेत आणि होणार आहेत. तर या अनुषंगाने एक कॉन्सेप्ट असतो ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट, म्हणजे तर या अनुषंगिक जे रोड्स आहेत, जे पाथवेज आहेत, त्याचा आजूबाजूचा जो ठिकाण आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट अपेक्षित आहे. या अनुसरूनच गव्हर्नमेंटनी प्लॅनिंगच्या दृष्टीने न्यू MMRच्या डेफिनेशनमध्ये पूर्ण Palghar तालुक्याचं अनाउन्समेंट केलंय. आधी त्याला Cidco एजन्सी होती, आता मागे 2-3 महिन्यापूर्वीच त्याला MMRDA special planning authority करण्यात आलेलं आहे आणि त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे त्या DP होण्याच्या अनुषंगाने, जेणेकरून ही डेव्हलपमेंट जी आहे ते सुसंगत राहील आणि सडन डेव्हलपमेंट किंवा रिॲक्टिव्ह डेव्हलपमेंट ऐवजी इथे प्लॅन्ड डेव्हलपमेंट होईल आणि आपला जो Palghar जिल्हा आहे त्याची एक वेगळी ओळख आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये निर्माण होईल.
मॅडम, तुम्ही नुकताच चार्ज घेतला आहे, तर Palghar मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बहुल जो पट्टा आहे तिथे आरोग्य आणि शिक्षण या समस्या कायम चर्चेत असतात. आपण आढावा घेताना नेमकी कोणकोणती आव्हानं यासमोर दिसतात आणि यामध्ये बदल घडण्यासाठी आपण काय करणार आहात?
निश्चित आपला आदिवासी बहुळ जिल्हा असल्याने काही जे हिस्टॉरिकल मे बी प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला इथे फेस करावे लागतात. त्यामध्ये प्रामुख्याने इन्फ्रास्ट्रक्चरची या ठिकाणी कमतरता आहे. या व्यतिरिक्त Palghar आपला नवीन जिल्हा निर्माण झाला होता जवळपास 10 वर्षापूर्वी, त्यामुळे एक नवीन जिल्ह्याला जे प्रॉब्लेम्स इन्फ्रास्ट्रक्चर ऑफ हेल्थ आणि एज्युकेशनच्या बाबतीमध्ये फेस करावे लागतात तेही प्रॉब्लेम्स आज रोजी आपल्याकडे आहे. आज आपल्याकडे हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये पाहिला तर medical college, district hospital, women hospital, trauma centre आणि एक जव्हारच्या ठिकाणी सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असे वेगवेगळ्या जे हेल्थ फॅसिलिटीज आहे ते मंजूर आहे. यापैकी काही कामं जी आहे ते अंतिम टप्प्यात आहे आणि काही कामं आहे जे सुरू करायचे आहेत. तर आमचा नेहमी एक फोकस ॲज अ मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे सुद्धा आणि आपल्या जिल्ह्याची गरज असल्यामुळे एक फोकस राहील की आपलं आरोग्य यंत्रणा जी आहे ते बळकट करायचं आहे. ऑलरेडी प्रायमरी हेल्थ केअर बळकट करण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेमार्फत वेगवेगळ्या उपक्रम हाती घेण्यात येतात, ज्याच्यामध्ये आपले सब सेंटर आणि PHC बळकट करण्यासाठी आपण आपलं मनुष्यबळ आणि इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनसाठी घेतलंय. यामध्ये PM जनमन आणि धरती आबा अभियान हे दोन अभियान सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं सुरू करण्यात आलेले आहे आणि आमचा भर राहणार आहे की या दोन्ही अभियानांमार्फत मॅक्सिमम जे बेनिफिट्स आपल्या जिल्ह्याला मिळतील ते आम्ही घेण्यासाठी प्रयत्न करतोय. यामध्ये जे मेजर ट्रायबल विलेजेस आहेत आणि काही जे पाडे आहेत जिथे कातकरी समाज PVTG हॅबिटेशन्स आहेत तिथे आपण भर देणार आहोत.
हो.
याशिवाय शिक्षणाच्या बाबतीमध्ये पाहिलं तर आपल्याकडे दोन प्रकारे इथे शिक्षण ची व्यवस्था आहे. एक आहे ते जिल्हा परिषदेचे स्कूल्स आहेत आणि एक आहे जे आपले ट्रायबलच्या आश्रमशाळा आहेत. तर आम्ही एक प्रयत्न करणार आहोत भविष्यात की मॅक्सिमम ठिकाणी आपले जे सेकंडरी आणि हायर सेकंडरीचा जो एज्युकेशन आहे, जिथे आज रोजी आपल्याला काही ठिकाणी कमतरता भासते, तिकडे फोकस करून तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर, तिकडच्या मॅनपॉवरवर आम्ही फोकस करणार आहोत. तिकडे आउटकम, एज्युकेशनल आउटकम, परत वोकेशनल ट्रेनिंग याच्यावर आपण भर देणार आहोत. आणि यासाठी महत्त्वाचं आहे की जे इंडस्ट्रियल लिंकेजेस आहेत, आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पुढे इंडस्ट्री येणार आहे, आपल्याकडचे जे ITIs आहेत त्यांना एवढं सक्षम आपण करायला पाहिजे की आपल्या मुलांची तयारी अशी असेल की समजा आजपासनं 5 वर्षांनी, 10 वर्षांनी जेव्हा या मोठ्या प्रमाणात इथे इंडस्ट्री, वेअरहाऊसिंग किंवा फूड प्रोसेसिंग जे अपेक्षा आहे as per district strategic plan ते निर्माण होईल, तेव्हा आपले मुलं तयार असतील, ते स्किल्ड मॅनपॉवर म्हणून तिकडे उपलब्ध असतील आणि त्यांना याच ठिकाणी चांगल्या जॉब्स भेटतील आणि त्यांचा जो जीवनमान आहे म्हणजे त्याच्यामध्ये एक चांगली सुधारणा या डेव्हलपमेंटच्या निमित्ताने होईल. तर मेजरली आमचा या दोन गोष्टीवर फोकस असणार, जेणेकरून डेव्हलपमेंट फॉर the people होईल, असा एक आमचा सगळ्यांचा मानस आहे.
मॅडम, तुमच्या रूपाने पालघरला पहिली महिला जिल्हाधिकारी मिळालेली आहे आणि आदिवासी बहुल पट्ट्यामध्ये प्रामुख्याने महिला आणि बालकांचं पोषण यावर प्रामुख्याने काम होण्याची आवश्यकता आहे. तर तुमचं काय धोरण असणार आहे या बाबतीत?
नक्की, म्हणजे ॲज अ महिला म्हणून तर नक्की, ॲज अ डॉक्टर म्हणून अँड ॲज अन ऑफिसर म्हणून हा खूप प्रायोरिटीचा विषय आहे की Palghar मुंबईच्या एवढ्या जवळ असून सुद्धा आपल्याकडे सॅम, मॅम किंवा मेटर्नल मोर्टॅलिटीचे विषय घडतात. कुठेतरी हे मलाही एकदम दुःख या गोष्टीचा वाटतो आणि या अनुषंगाने जी उपाययोजना आहे ते करण्यासाठी मी निश्चित तत्पर असणार आहे. आतापर्यंतच्या आढावामध्ये लक्षात असा येतोय की याचा प्रमुख रिझन आहे health of mother when she conceives and age of mother when she conceives. तर आमचा एक खूप फोकस एरिया राहील to delay the age of marriage and to inculcate की मुली जे आहेत ते जास्तीत जास्त हायर एज्युकेशनला जातील, जेणेकरून आपोआपच त्यांची जर age at pregnancy वाढली तर हा जो सॅम मॅमचा प्रमाण आहे तो निश्चितपणे कमी होणार. दुसरा एक विषय आहे की जे आपण फॅमिली प्लॅनिंग किंवा रिप्रोडक्टिव्ह हेल्थच्या गोष्टी म्हणतो, ते बरेच ठिकाणी सर्व महिलांपर्यंत पोहोचत नाही आणि आपल्याला असं पाहायला नेहमीच भेटतो ऑल ओव्हर इंडिया की जेव्हा मुलांमधला गॅपिंग कमी होत असतो त्यावेळेला कुपोषणाचं प्रमाण जास्ती आहे.
म्हणजे
जर समजा आईचं बॉडी रिकव्हरच झाली नसेल आणि त्यामध्येच दुसरा बाळ झाला तर निश्चितपणे आईचा आणि त्याचा दोघांचं स्वास्थ्य जे आहे ते विपरीत दिशेने त्याच्यावर निगेटिव्ह परिणाम होतो. तर आमचा ते एक फोकस राहील या दृष्टीने. यासोबत आपले जे इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम्स आहेत, आपल्या अंगणवाडी सेंटर्स आहेत, आपल्या त्यानंतर हेल्थ फॅसिलिटीज आहे जिथे आपण लवकरात लवकर मॅलन्यूट्रिशन डायग्नोज करतो आणि इंटरव्हेन्शन्स प्लॅन करतो, ते पण आम्ही व्यवस्थितरित्या नियोजन करतोय प्लॅन करण्याचा. आणि कुपोषण हा जो Palghar जिल्ह्याशी अगदी जुडलेला विषय आहे, निश्चित आम्ही प्रयत्न करू की पुढील 2 ते 3 वर्षामध्ये याचं प्रमाण आम्ही अगदी कमी करून आणू. आणि ॲस्पिरेशनल ब्लॉक म्हणून आपल्याकडे 4 आपले तालुका आहेत, तर तिकडे हा इंटरव्हेन्शनची जास्ती गरज आहे आणि तिकडे आम्ही फोकस्ड इंटरव्हेन्शन्स NGOs वगैरेच्या माध्यमातून सुद्धा घेणार आहोत.
मॅडम, मुंबईमध्ये आणि संपूर्ण राज्यभरामध्ये सध्या मान्सूनने जोर धरलेला आहे. Palghar देखील त्याच्यामध्ये काही दिवसांसाठी अलर्टवर आहे. तर आपली काय तयारी झालेली आहे मान्सूनची, पूर्वतयारी नेमकी काय?
मान्सूनची पूर्वतयारीमध्ये वेगवेगळ्या विभागांकडनं काही कारवाई जी अपेक्षित असते, नालेसफाई, आपले रोड्सचे काम भरपूर ठिकाणी आपल्याकडे सुरू आहे, त्या अनुषंगाने खड्डा भरणं, रोडचे कामं वेळेमध्ये कंप्लीट करण्याच्या अनुषंगाने, तर काही बॉटलनेक्स जे आहेत ते आपण ऑलरेडी क्लिअर केलेले आहे. उर्वरित ठिकाणी आपलं काम सुरू आहे. त्यानंतर आपला कुठली आपत्ती आली तर आपल्या सर्व यंत्रणाचा एक कोऑर्डिनेशन करून तात्काळ काही विपरीत परिस्थिती झाली तर तिकडे आपली यंत्रणा पोहोचून योग्य तो नियोजन त्या ठिकाणी तिकडे करणं. आपली MSEBच्या डिपार्टमेंट आहे, त्याच्याकडनं जिथे समजा कुठला पोल पडला, वीज खंडित झाली तर तात्पुरता व्यवस्था करणे आणि लवकरात लवकर तिकडे जो खंडित वीज पुरवठा आहे त्याला सुरळीत करणे. या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंट्स मार्फत जे कारवाई करणं अपेक्षित आहे ते ऑलरेडी केलेलं आहे. आणि कुठलाही आपत्ती प्रसंग आला तर त्यासाठी आपण सुसज्ज आहोत. त्याचे काही मॉक ड्रिल्स सुद्धा आपण घेतलेले आहेत आणि वेगवेगळ्या यंत्रणांना योग्य ते निर्देश सुद्धा दिलेले आहेत. So in a way we are prepared for the worst, but we hope for the best.
Thank you so much ma'am. Palghar चौथ्या मुंबईसाठी सज्ज होत असताना आरोग्य, शिक्षण, महिलांचं आरोग्य आणि कौशल्य विकास या सगळ्याच विषयावर मॅडमनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. नेमका Palghar जिल्हा ज्यावेळेस त्याचं रूप बदलणार आहे, ते भविष्यातलं रूप नेमकं काय असेल यावर देखील राज्य सरकार तत्परतेनं कार्यवाही करत आहेत आणि यासंबंधी विचार सुरू आहेत हे मॅडम सोबत चर्चा करताना आपल्याला जाणवलं असेलच. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं नेमकी काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.